तर मित्रांनो, आत्ता आपण अनुसोबत आलो आहे सावंतवाडी ग्लोबल ॲक्वेरियम, केसरीचं आहे ते आणि आपण आता तिथे आलेलो आहोत.
आली आहे.
पाठीमागे हा जो आहे तो गेट आहे, एंट्रन्स आहे, तुम्ही बघू शकता. आणि पाठीमागे सुंदर असं ड्रॉइंग केलेलं आहे. आणि ड्रॉइंग कोणाला आवडतं?
मला.
हा, तू ड्रॉइंग करतेस ना? मग आता हे बघ, ही किती सुंदर ड्रॉइंग आहे. ही कोण आहे? काय करते ती?
कपडे धुते.
कपडे धुते. आणि हे काय करतायत?
ते मच्छी पकडतात.
हा, मच्छी पकडतायत. आणि ती बघ.
आणि हे वॉटरफॉल आहे.
हा वा, अरे बापरे, हा वॉटरफॉल आहे. आणि हे कोण आहे? म्हैस. आणि कोण उडतंय?
पक्षी.
कोणता आहे?
नाही माहिती.
आयबीस.
आपल्याला जायचंय.
आयबीस. अरे हे बघ, इकडे खेळतायत ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
मुलं खेळतात.
मुलं खेळतायत. हा बघ एक वॉटरफॉल खूप छान दिसतो ना?
तिथंच आपण गेलो होतो ना.
वॉटरफॉल. हा, आणि हे बघ इथं बर्ड्स आपण आहे तिथं. आता काउंटरला तिकीट हा.
आहे पैसे.
ओके.
नाही नाही, पण आता हे नाही करताना पैसे भरावे.
आता आपण ॲक्वेरियममध्ये येईल. इथं मस्त चित्र काढलेली आहेत बघा. इथं राजकोट आत्ता मालवणमध्ये त्याचं आहे, मालवणचं राजकोट आता नवीन बांधलं ना, गेलात? आणि इकडे खूप छान चित्र काढलीत बघा आणि काम चालू आहे. आणि इकडे अरे वाव, हा बस.
ज्या मच्छीला मी खातो तो आता मला खातो.
काका, तुम्ही काय आतमध्ये
चला, अरे वा, खेकडा पण आहे आतमध्ये. चला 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 चला. हे बघ फिश, हे बघ फिश आहेत आतमध्ये, हे बघ.
मच्छी.
मासे पूर्ण आपले मासे
खेकडा.
तुला घेऊन पण जाऊ शकत नाही.
आपल्याला आतमध्ये कधी जाणार आपण?
हे बघ, अजून इकडे आहे ती बघ. ए, इकडूनच या. बघ, भरपूर आहेत.
खूप मासे.
व्हाईट शार्क कोणती आहे ही? व्हाईट शार्क, व्हाईट शार्क आहे ती.
दोन कोंबड्या आहेत.
मछली जल की राणी.
आमका
खायला वाटतं.
आणि बघ खेकडा, बघ खेकडा, मस्त वाटतो ना.
खूप आहे. डॉल्फिन.
कुठे आहे? अरे हो, डॉल्फिन आहे.
वास येतोय काय?
हा.
त्यांच्याकडे पण थोडेसे, आमच्या स्कूलमध्ये तर खूप आहेत.
कुणाच्या? कुठे?
आमच्या स्कूलमध्ये, डॉन बॉस्को मध्ये.
डॉन बॉस्कोला भरपूर आहेत असे पॅरोट आहेत. हे बघ, सगळे जोडी जोडीने बसलेत बघ ना. सगळं प्रेम करतात एकमेकावर. हे बघ.
हा एकटा बसलाय बिचारा.
कोरा कुठे कोरा?
हा बघ, आला जोडीला त्याच्या, बघितलं?
कोरा, कोरा, मिट्टू और कोरा.
तो बघ, तो बघ, तो बघ, तुला बोलवतोय. तो बघ, अनु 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 करतोय.
कोरा कुठे आहे कोरा? मिट्टू और कोरा.
शूटिंग करायचं आवाज.
आई, मिट्टू और कोरा कुठे आहे?
हे बघ, कलरफुल आहे बघ, कलरफुल.
कावळा असतो कावळा.
कोरा, कोरा, मिट्टू और कोरा.
हे बघ, त्यांचं घर बघ अनु, घर बघ, हे बघ घर.
काका, इथे काढा.
लाईनीत बसलेत बघ ना.
खो खो खेळा, खो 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 खो. अरे खो खो खेळा, खो खो.
कुठे ते गेले? हा, आले आले. पाठ केलाय ना आमच्यानी. ये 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 ये, अरे वा वा, अरे सुंदर, मस्त, ये. अनुला बघून त्याने पोज दिली. त्याच्या डोकीवर ना बघ ना, ब्राऊन शर्ट आहे बघ ना, भारी वाटतो. गेला. हाय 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 अनु, बाय. अरे चष्मा तुझा कसा खाली पडतो? हा, गुड गर्ल.
मी पण येऊ का?
तिथे तिथे उभे राहा, तिथे उभे राहा, मस्त आहे.
उलटा आहे ते, बसायचे बाकडा आहे ते.
असं उभे तर नाही, किती छान आहे ते.
असं जायचं ना फक्त.
हा अनुशंकावर बस ना, इकडे बस.
पाणी येते.
काय नाही, बम भिजणार आहे फक्त. हा राशी.
अरे पाणी येते मी नाही.
हा पळाली. बघ इमू, इमू बघायला आलो आम्ही. इमू इमू
अरे उभं राहा ना. अरे ऑफिसर दिसतं. इमो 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 म्हणजे ए हाय.
शामरुख.
ओके ओके
ए गंधा शॅम्पू.
ए,
चावेला.
मस्त की चालतो एकदम. किती मोठे बघ. खातो हा, खातो खातो.
त्याला जेवण नाहीये.
तुझा आवाज कसा आहे?
ते बघ जेवतोय तो, ते बघ.
तुझा आवाज ऐकायचा मला.
येडा.
ए बदका, बदकांकडे कोण घ्यायचं नाही. तुझा आवाज बघ कसं.
बघितलं आवाज ऐकला का बघ. अनु अनु म्हणून हाक मारते बघ.
Scientific name Dromus nobilisae.
येडा कुठे गेला तू?
Care level moderate.
येडा.
Temperature emus are generally
थू थू. असं वाजत येडा.
occasionally fight among themselves and are curious.
कोण आहे?
ए अंडा दे अंडा.
कोण आहे?
नाही माहिती.
इमू शहामृग.
थांबलो
तू चष्मा सरळ लाव ना.
अरे नाही, माझ्या पायाला घाण आहे.
सगळे तुला बघतायत आणि मग हसणार तुला.
बघ ना, शिस्ती जाणार शिस्तीत नाही तर
हा हा मग तू डोकीवर लाव बघ माझ्यासारखा.
अरे माझा हेड.
हा असं, हा ओके, गुड गर्ल.
आई ते अजून अजून आहे बघ, बदका आहे आणि
ए येडा.
किती पाहिजे होता तुम्हाला?
ए अडो.
1 किलो पाहिजे होता.
इकडं डिकोलकर बंधू मसाल्याचे ऑर्डर घेतात.
हा हा, अर्धा अर्धाचे दोन पाहिजे तुम्हाला.
ए, हे बघ किती छान आहे.
बदक आहे बदक.
हाय.
अर्धा अर्धाचे दोन उद्या मिळतील का?
हे बघ, हे बघ आले, हे बघ आलं, हे बघ आलं, हे बघ आलं, हे बघ आलं.
किती सुंदर आहे. क्रेस्टेड डक आहे, क्रेस्टेड डक. फेकून सगळं बोलला ना हाय काहीतरी वेगळं.
हा हा, हाय हाय.
हाय.
हे पाळतात ना रे?
हो, हे पाळतात.
काय हे? बदका?
हा, हे डक.
बदका म्हणजे तो कोंबड्यांचोच प्रकार हा तो, पण तो बदका मध्ये बदकासारखी ह्या होती.
खातात?
अच्छा.
हो हो.
अच्छा.
आणि ही तू घराकडे सुद्धा टर्कीची टाईप असते.
तर हा टर्कीच आहे.
टर्की, टर्की मधली जातात.
अरे, ती टर्की असते ना, खातो ना.
हो, घालतो अंडी आपल्या कोंबड्यासारखी.
हा बघ, वा काय पोज देते. हाय.
बाई, आकडू माणूस आहे.
आकडू काय, तो बघतो का एकदा पोज बघ त्याची.
पण ह्याचं हे फुगलेलं हे नाही.
चला पुढे.
ब्युटीफुल चालेल. मस्त आहे ना? माझा आवाज खूप बेकार आहे.
ये ये ये.
आवाज थोडंसं हे आहे, पण सुंदर आहे.
दिसणार सुंदर असतात. अरे, एवढे एवढे असतात ते. पप्पा भाऊनी सांगायला पाहिजे. आणि हा 6 वर्षाचा आहे. जागृत अजून मोठा असतो. मस्त आहे ना पण? ब्लू आणि येलो.
Bye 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 bye.
त्याच्याने माझे कपडे सेम आहेत ना.
अरे.
म्हणून.
काका, काका.
हा.
इथला साईड तुमच्या होता रेनकोटचा.
हा, माझ्यासारखा आहे तो.
ए, तिकडे पण एक आहे बघ पक्षी. बघ, इथे ना, दुसरं पण आहे.
काय दिसलं तुला कुठे? अरे हा बघ, तुझ्यासारखा छोटा बेबी तो बघ. तो काय म्हणतोय? तो काय म्हणतोय? ॲ काय करतोय? ॲ. <laughs> तो बघ, एक चढतोय वरती.
खेकडा.
तिकडे खेकडा.
काय काय होतं ना?
हे बघ, छोटे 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 आहेत.
छोटे पण आहे.
हो बघ, वरती आतमध्ये. हे बघ, वरती बघा, डोकीवर बघा.
अरे, वरती वरती पण आहे.
हे बघ, इकडे आहेत, इकडे उन्हाला आले ते बघ. हे बघ.
ते मस्त आहे. ते ब्लू वाला, ब्लू वाले वाले.
अनु, तुला यातलं कोणतं आवडलं?
मला सगळे आवडले.
हो, हे बघ.
हे पोपट आहे, ही चिमणी आहे.
सुगरण, सुगरण.
काका, इथले फोटो काढा ना, खूप सुंदर दिसतात ते.
तो बघ केवढा मोठा. हा बघ, ब्लॅक वाला बघ केवढा मोठा. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, शार्क आहे.
तो बघ, तो बघ मोठा आला.
हा. हे बघ, येल्लो वाला बघ ना, येल्लो वाला किती डार्क.
फोटो काढ ना.
दोन असतात आणि त्या तेवढी जागा काय अरे.
हो.
तो बघ, तिथे खूप आहेत अजून. तो व्हाईट वाला बघ, व्हाईट वाला तो.
हे कसं पाऊस पाणी पडतं ना, पाणी असं वर चढतं ना, तेव्हा
हो. वर तर हे होत होतं ना.
ह्याला पकडलं तर काय मिळणार? पकडलं तर मरणार.
हे हो बघ, खवळो की काय तो. तो तो बघ, तो बघ, मधी तो बघ. होय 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 हो, हे बघ हे.
तो मोठं खालचं.
हो.
हा, तो तो हा.
हो, तो तो का खवळो नाही रे तो.
टाक आहे का?
खवळे आहेत रे ते. हे आणून सोडू होय मोठे खवळे.
मला पकडायचं आणि पुन्हा सोडायचं.
कोणाला पकडायचं?
मला पकडायचं. ते बघ, ते बघ, मोठं वाला, मोठं वाला, हे बघ. आई, ते बघ, ते बघ. जाडा आला.
झाडावाला ऑरेंज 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 लाल.
ते बघ, गोल्डन बघ.
तो बघ, तो व्हाईट वाला बघ, व्हाईट वाला.
किलोचं भर असतं.
आपण आई बघ. वाव.
असं वाटतं का रंग दिलेले आहेत.
हो.
हा?
होय. कसं कसं?
रंग बदलला.
कोणता आहे? हा बघ, हा हा हा.
हा मासा
तो बघा तिकडे.
हा कोणता आहे हा?
काय आहे? पिंक काय? पिंक.
Pintail shark.
Pintail.
Shark आहे.
हा, पिंटेल शार्क.
त्यानंतर हा बांगडा दिसणार आहे ना.
हा कोणता आहे? पॉपलेट सारखा दिसतोय तो. Silver dollar.
Silver dollar.
हा हा सिल्वर डॉलर ना?
Silver dollar.
Silver dollar, okay.
आणि हा हे आहे सिल्वर शार्क.
Silver shark, हा.
हा बघा, हा बघा.
त्याच्यानंतर हा कोणता आहे?
हे सेवेरंग सेवेरंग.
ही काळुंद्रा, ही काळुंद्रा.
ही काळुंद्रा.
हो.
होय हो. ही आमच्या भाषेत काळुंद्रा.
आम्ही एका काळुंद्रा म्हणतो. ही बघ काळुंद्रा, हे काळुंद्रा.
ही
आरवाना तो.
ही पीठ खातात, ही पीठ खातात, पिठाने दिले बघ आरवाना. सिल्वर, सिल्वर वाला ना, एशियन, एशियन.
टायगर शनफोर कॅटफिश, कॅटफिश आहे.
हा.
टायगर शनफोर.
हा बघा लपून राहील.
कॅटफिश इकडे आहे बघ, दोन तीन कॅटफिश. धावायचं नाही, धावायचं नाही, धावायचं नाही.
तुम्हाला कशी मजा वाटते?
हा?
मजा.
मला तुला बघून लय मजा वाटते. हो. जंगल ॲक्वेरियम.
इथे इथे इथे. हा.
साफ करतात ते बाय.
इथून वाचूया.
कुठली? ही नाही, शार्क आहे ही. कोणती आहे तो?
लाकूड आतमध्ये आहे.
ही पिराणा आहे, व्हाईट पिराणा आहे, व्हाईट पिराणा.
Red tail catfish. Catfish आहे.
ही कॅटफिश आहे, ही बघ, ही बघ, ही कॅटफिश आहे. हा, आणि ही बघ, ही बघ, ही पण कॅट, ही बघ, ही कॅटफिश. थिगूर म्हणतो त्याका.
पहिले मोठे मिशी.
ही कोणती?
माझ्या जवळ येते.
हात लाव ना. ए, तो मस्त आहे, तो हात लाव.
कुठे गेली? स्माइल करतोय. Smile please, smile please.
तो आता मध्ये.
हा बघ.
हा पण मस्त दिसतो.
मस्त स्माइल दिली आहे. हा बघ, तुला कसा करून दाखवतो, स्माइल देतो बघ ना.
ये, ये, इकडे ये, इकडे ये.
इकडे अनु. हा बघ, हा बघ, स्माइल देतो. हा बघ, हा बघ, हा बघ, तू कर स्माइल. हा बघ, आ. हसला, बघितलं, हसतोय तुझ्याबरोबर ते बघ.
हा बघ, हा छान स्माइल देतोय. आ कर, आ कर, आ कर, आ कर.
हे बस असं. हे बघ, हे पोट हे हे येतं ना याच्यात. असं उभं.
तर मित्रांनो, आपण आज बघितलंय मॉन्स्टर ॲक्वेरियम. तर याच्यामध्ये खूप छान छान प्रकारचे मासे आपण बघितले आणि अणूने पण खूप मजा धमाल केली. आणि आता आपण होतोय एक्झिट इथून, आता एक्झिट होतोय. चला.
तुम्ही बाजूला बसा, बाजूला व्हा.
हम्म?
हे चिमणे ने.
ह्यो कवडो, ह्यो कवडो, कावड्याची पोरा ती. डव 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 कवडा. कू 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 कू.
कवडे मारतात रे.
हो बघ, कवडोत तो, कवडोत तो, कवडो.
कवडं असतं रे.
हो बघ, आवाज बघ, तो बघ, तो बघ. म्हटलं डव तो, डव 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 म्हणतो.
हॅलो.
ए बघ, हे बघ बटरफ्लाय. हे बघ अनु, अनु, butterfly, butterfly.
Hello hello.
किडा बटरफ्लाय, किडा.
बटरफ्लाय.
किड्यापासून बटरफ्लाय.
हा.
किड्यापासून बटरफ्लाय बोलतो तुला मी.
हा, तो याच्यापासून बनतोय, गोश तयार होतो आणि त्या गोशमधून.
वाईट वाईट.
चला.
ह्याचा आवाज खूप सुंदर आहे.
होय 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 होय. ए तो बघ रानटी. ओय, कोंबो बघ, तो बघ कोंबो. इकडे इकडे बघ रानटी. हा बघ, हा बघ, हा बघ. होय बघ, हा बघ.
छान दिसतो.
हा, येत येत आमच्या पाठी, आपल्या घरी पाठी येतो ना.
हा.
हा कोंबडा, एक सेकंड, हे कोंबडा आहे.
हा.
तो हे.
रानटी कोंबडा आहे तो.
पिकॉक सारखं वाटतं ना ते.
हा, वेगळे ते. त्याची अंडी पण आहेत, बटरची अंडी बघ आतमध्ये.
हा.
तू मच्छी बघितली? आतमध्ये मच्छी बघितली, आवडली? हा, नाव काय तुझं? नाव काय तुझं?
सिया.
सिया. अरे, व्हेरी गुड नेम. ती ती
अरे ह्याला केसरे का केसरे.
कुठे?
हॅलो.
तिकडे तिकडे माकड आहे. वेगळ्या प्रकारचे माकड आहेत
जा जा रे जा, बघ बघा पुढे काय ते.
मग ते वरती चढायचं का?
हो, त्या ब्रिजवरून त्या साईडला.
ओके ओके.
काय तिथे?
हा, मग तिथूनच जाऊया ब्रिजवरून, तिकडे वाट आहे.
हो.
अनु चला आता निघायचं आपण. तर मित्रांनो, आत्ता हे अशा प्रकारे सावंतवाडीमध्ये, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडीमध्ये हे ॲक्वेरियम चालू झालेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे इथं ॲक्वेरियम बघायला मिळतं आणि बरेचसे पक्षी तुम्हाला प्राणीसुद्धा या ठिकाणी बघायला भेटतात. कबुतरांचा या ठिकाणी थवा. आमची अनु खूप खुश झाली आहे. तुम्ही पण असंच खुश व्हा, एकदा नक्की व्हिजिट द्या आणि आनंद घ्या.
तर आता आता जातो माकडं बघायला.
तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ
तर आता जातो माकडं बघायला.
माकडं बघायला. तर मित्रांनो, आजचा तुमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा.
सबस्क्राईब
कसं
एकदम असा प्रेस करा, कारण आता आता आम्ही लोक खूप जवळ आहोत सिल्वर प्ले बटनच्या. तर प्लीज तुम्ही एक सबस्क्राईब करा, तुमच्या एक सबस्क्राईबनी खूप काय होतं आम्हाला, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा.
ओके, ऐकलं का? <laughs>